डाळिंब इस्टेट स्थापन करण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी मिळाली आहे. मंत्री DadaBhuse यांच्या प्रयत्नाने बैठकीत मंजुरी मिळाली आहे. त्रेपन्न कोटी निधीचा तर यामध्ये त्रेपन्न कोटी निधीची तरतूद करण्यात आली आहे. देवळा परिसरातील तीस हजार हेक्टर जागा फळबाग लागवडीसाठी दिली जाणार आहे.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब आणि इतरही मंत्री महोदय Malegaon मध्ये महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच कृषी विज्ञान संकुल की ज्याच्यामध्ये पाच शासकीय कृषी महाविद्यालय आणि एक डिप्लोमा कॉलेज याच्या पहिल्या टप्प्याचं या अभूतपूर्व अशा प्रकल्पाचं लोकार्पण त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि या प्रकल्पाचं लोकार्पण कार्यक्रमाला हे सर्व महोदय त्या ठिकाणी येत आहेत. मालेगावकर त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करते.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.